हे चार पदार्थ कधीही गरम करून खाऊ नका. लोक आपल्या सोयीसाठी उरलेले पदार्थ पुन्हा गरम करून खातात, पण सर्वच पदार्थ या प्रक्रियेत मदत करत नाहीत. चव तर खराब होतेच, पण आपल्या शरीरावर देखील त्याचा परिणाम होतो. चला तर मग जाणून घेऊया ते पदार्थ जे आपण गरम करून खाऊ नये. नंबर एक, बटाटे. त्या बटाट्यांमध्ये क्लोस्ट्रिडियम बोटोलियम हा पदार्थ तयार होतो. या जीवाणूची वाढ होते. शिजवून ठेवलेल्या शिळ्या बटाट्यांमुळे बटाट्यांमध्ये क्लोस्ट्रिडियम बोटोलिनम नावाचा जीवाणू तयार होतो आणि ते आपण पुन्हा गरम केल्याने यामध्ये बॅक्टेरियांची वाढ होते. नंबर दोन, भात. उरलेला भात आपण कधीही गरम करून खाऊ नये. तांदळात बॅसिलस सेरियस नावाचा जीवाणू असतो, जो खोलीच्या तापमानावर गुणाकार करतो आणि भाताला पुन्हा गरम केल्यामुळे हा रोगजंतू पुन्हा नष्ट होत नाही, म्हणून तांदूळ ते शिजवल्यानंतर लवकर खावे. नंबर तीन, मशरूम. मशरूम हे सच्छिद्र असतात आणि हे बॅक्टेरिया वाढीसाठी परिणाम करू शकतात. मशरूम पुन्हा गरम केल्याने यामध्ये बॅक्टेरियांची वाढ होते आणि यामुळे विषारी पदार्थ तयार होतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते आणि यामुळे आपल्या पोटाच्या समस्या देखील निर्माण होतात. पालेभाज्या. हो, पालेभाज्या देखील पुन्हा गरम करून खाऊ नये. यामुळे भाज्यांमध्ये असलेले पोषक तत्वे नष्ट होतात आणि चव आणि ताजेपणा देखील कमी होतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Happiest Health Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.